माथेरानच्या डोंगरावरी पोरा आयल्यान गो पालघरचे. आणि सुरुवात करू नवीन व्हिडिओला. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही फ्रेश होऊन परत आता चाललो आहे व्ह्यू बघायला, म्हणजे लोकेशन बघायला किती छान आहेत. इकडे सर्व फ्रेश झालेले आहेत. चला मी तुम्हाला पुढचं दाखवतो नजारा, व्ह्यू कसे आहेत. बघू शकता इकडे पटरीवरती आम्ही फिरतोय, मस्त एन्जॉय करतोय. काय तो भारी नजारा आहे माथेरानचा, वा एक नंबर. तुला काय वाटतं बघण्यासारखं इकडे काय आहे?
खूप काय आहे बघण्यासाठी इकडे, फक्त येऊन बघा माथेरानला.
फक्त येऊन बघा. काय माथेरानला येऊन बघा, बघण्यासारखं खूप छान छान आहे. आणि इकडे सनसेट पॉईंट, थंडी एकदम खतरनाक आणि काय सांगूच नका.
आज थंडी पण लागायला लागलेली आहे.
आणि बघू शकता इकडे विनय आणि हे आपले दोन मित्र आहेत, खूपच भारी. आता आम्ही चाललोय ना, हे तुम्हाला दाखवेन तिथे जाऊन ना, भारी नजारा आहे एकदम खतरनाक.
वरती जा, वरत म्हणजे वरत नाही त्याच्या पुढं ते पाय ती
पाऊस लागायला ते डोंगर काय बूट लागायला लागले रे.
ते पाय ते पोहोचले वाटतं.
आपले मेन म्हणजे गणपतीचं दर्शन करायला तू. हो, व्हेरी नाईस.
काय नजारा आहे रे.
गावात पाणी पाणी किती भारी गावात.
नाही रे, एवढं पाणी नाही बाबा.
मी पण मजा यायला सांगता त्या वाटच दिवसा.
पाऊस पडायला पाहिजे.
चला.
इकडनं.
बघू शकता मित्रांनो, ज्या पॉईंटकडे आम्ही जाणार होतो ते हाच पॉईंट आहे. पण कमेंट करून सांगा तो कोणता पॉईंट आहे. तुम्ही बघू शकता किती भारी गणपती बाप्पा आहे. काय तो डोंगर आणि काय ती झाडी, एकच नंबर.
चष्मा घालता डोळे बेकार होते खाली एकदा.
चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता, गणपती बाप्पा आहेत तिकडे. तर तुम्हाला खालती उतरून नजारा पण दाखवतो आणि व्ह्यू पण मस्त कसा आहे तो दाखवतो. नजारा दाखवता पहिला एक मिनिट. काय नजारा, काय खतरनाक आहे इकडे जायला गणपती बाप्पाकडे. आणि हा कडा आहे बघू शकता, पडला तर डायरेक्ट खाईत. आणि इकडे पकडायला पण काय नाही मिळत.
जायचा का पेब?
हा
पेब जायचा.
डोंगरावर जाऊ.
चला ना येऊन बघू. किल्ले काय पेब,
ते किल्ला.
इकडे किल्ले पेब आहे, बघू शकता इकडे लिहिलेलं आहे. तिकडे बघू शकता इकडे कसा कडा आहे आणि हे डोंगराच्या अंगालाच जातात. हा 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 काय पाणी पडतंय. हा पॉइंट तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ बंद केलास मी, चालू ठेवलाय मी. समोर पायाचा. अरे फिर से ब्लॉग कंटिन्यू. तुम्हाला दाखवतो इकडे येण्यासाठी कसं आहे, बघू शकता. तिकडे पुढे बघा कसं आहे आणि इकडे पण बघू शकता. बापरे डेंजर आहे बघा इकडे तर काय पकडायला पण नाही, पण जो नजारा आहे ना तो एकच नंबर आहे इकडचा, बघू शकता. ओ वाव डेंजर. हे आपले मित्र जाऊन आले. चला आता आम्ही जातोय. वाव जबरदस्त. हा एक पॉईंट तुम्हाला मी दाखवतो, नंतर दुसरा पण पॉईंट दाखवतो दुसरा ब्लॉगमध्ये.
नॉर्मल येऊ. तुम्ही कुठून आले?
आम्ही पालघरवरून.
हा हा, इकडचे का?
ओके हो इकडचे इकडचेच. चलो फायनली आपण पोहोचलोय.
माकडा.
बघू शकता इकडे हा पूर्ण गणपती बाप्पांचा स्टॅच्यू आहे. इकडनं व्हिडिओ काढायला जमत नाही, पण मी तुम्हाला दाखवेनच. त्यात हा बघू शकता कडा, किती खतरनाक नजारा बघू शकता मित्रांनो, किती छान नजारा आहे. तर या पॉईंटचं नाव आहे कड्यावरला गणपती. इंग्लिशमधून पण आहे, पण मी मराठीमधून सांगतो, कड्यावरला गणपती. तर खूपच छान आहे. इकडे आले तर नक्की इकडे व्हिजिट करून जा. कड्यावरला गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. आणि खालती पण बघा तिकडे नजारा खूप छान आहे, झरे वाहतात ते, पावसाळ्यात एकदम भारीच दिसतं, एकदम भन्नाट नजारा.
हो, आणि जाताना सांभाळून जा, कारण की तिकडे पकडायला वगैरे काय मिळत नाही आणि अशी खाईसारखी आहे तिकडे, खूप म्हणजे असं डेंजर आहे. त्याच्यामुळे जरा सावकाश जा, हळू जा आणि जरा रस्त्याला पाहत जा. नजारा आहे एकदम खतरनाक, फुल एन्जॉय करतो भाई आपण माथेरानला येऊन ना, एकदम जबरदस्त वाटतो नजारा. आले तर नक्की कधी इकडे या माथेरानला एन्जॉय करायला.